नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी, विषय मराठी, धडा 19, अनुभव 2. मुलांनो, आज आपण या पाठाची उजळणी करणार आहोत, पण उजळणी करण्याआधी या पाठाचे आपण वाचन करूया. धडा 19, अनुभव 2. शाळा सुटली, मी घरी निघालो. वाटेत आई दिसली. तिच्या हातात दोन मोठ्या पिशव्या होत्या. त्या खूप जड असाव्यात असे तिच्याकडे पाहून जाणवले. मी धावतच आईला गाठले. "अगं आई, काय घेऊन चाललीस एवढं?" मी आईला विचारले. तिच्या हातातली एक पिशवी घेऊ लागलो. "अरे हळू, सामान सांडेल त्यातलं," ती म्हणाली. "अगं आई, किती जड आहे पिशवी. काय आहे एवढं यात?" मी विचारले. "हे आपलं महिनाभराचं किराणा सामान आहे," आई म्हणाली. एक पिशवी हातात धरल्यावर मला समजले, त्या ओझ्याने आईचे हात लालेलाल झाले होते. "एवढ्या सामानाला किती रुपये लागले गं आई?" मी विचारले. "किती लागले असावेत?" आईने उलट प्रश्न केला. मी सांगितलेली रक्कम ऐकून आई हसू लागली अन म्हणाली, "वा रे तुझं व्यवहारज्ञान! वस्तूचे भाव गगनाला भिडलेत. आहेस कुठे तू? जरा बाजारात फिरत जा, दुकानात जात जा." मलाही ते पटले. बोलत बोलत आम्ही घरी पोहोचलो. तिने पिशवी खाली ठेवली आणि उश्श केले. बराच वेळ ती स्वतःचे हात दाबत होती. "आई, तू दर महिन्याला एवढं ओझं एकटीच घेऊन येतेस?" मी तिला काळजीने विचारले. "हो रे, आज तू भेटलास, खूप बरं वाटलं. माझं काम हलकं झालं." आई मनापासून बोलत होती. ती खूप दमली होती. मी आईला म्हणालो, "आई, ज्या दिवशी माझ्या शाळेला सुट्टी असते त्याच दिवशी आपण किराणा सामान आणायला जात जाऊ. म्हणजे तूही दमणार नाहीस आणि माझं व्यवहारज्ञानही वाढेल." तर आत्ता आपण या पाठाची उजळणी करूया. या पाठामध्ये काय सांगितले आहे, तर मुलगा असतो तो शाळेतून घरी जात असतो आणि घरी जात असताना त्याला वाटेत कोण भेटते, तर आपली आई भेटते.
आणि जेव्हा तो आपल्या आईला बघतो तर त्याला तेव्हा समजते की आई आपलं हातात काहीतरी ओझं घेऊन चाललेली आहे आणि तो लगेचच आपल्या आईकडे धावत जातो आणि तिच्या हातातली पिशवी घेऊ लागतो. तेव्हा त्याची आई त्याला काय म्हणते बघा. अरे हळू, सामान सांडेल त्यातलं. त्याची आई सांगते की अरे सावकाश घे, त्याच्यामध्ये जे सामान आहे ते खाली पडेल, असं त्याची आई त्याला म्हणते. आणि जेव्हा तो मुलगा आपल्या आईकडून एक पिशवी घेतो तेव्हा त्याला समजते की ह्या पिशवीचं वजन खूप आहे. आणि जेव्हा त्याला कळते तेव्हा तो आपल्या आईला लगेच विचारतो, आई ह्या पिशवीमध्ये एवढं ओझं काय आहे, कशाचं आहे? तेव्हा त्याला आई काय म्हणते बघा. हे आपल्या महिन्याभराचं किराणा सामान. बघा, जेव्हा त्याला कळलं की पिशवी खूप वजन आहे तेव्हा तो आपल्या आईकडे विचारतो. तेव्हा त्याची आई सांगते की हे आपलं महिनाभराचं किराणा सामान आहे. आणि त्या ओझ्यामुळे आईचे हात खूप लालेलाल म्हणजे खूप लाल झाले होते. मुलांनो, याचा पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मुलांनो, तुम्हाला हा पाठ समजला असेल असे मी गृहीत धरते. धन्यवाद.